नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज पाहूयात कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, आज आवक ही घटलेली आहे. आज आवक आहे सत्तर गाडी. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुधारणा व्हायला हवी आहे मित्रांनो, सुधारणा ही आज अपेक्षित अपेक्षित आहे. कारण मित्रांनो, मागील सात ते आठ दिवसापासून महाराष्ट्रातसुद्धा बऱ्याच जिल्ह्यामध्ये भरपूर सारा अतिवृष्टी झालेली आहे, भरपूर सारा पाऊस झाला आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे कांदा पीक असेल, सोयाबीन पीक असेल किंवा तूर, अन्य पिकं जे आहेत ते मित्रांनो पाण्यामध्ये वाहून गेले आहेत, जमिनी खरडून गेले आहेत आणि कांदा पिकासुद्धा मित्रांनो भरपूर सारं नुकसान झालं आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे जे कांदा चाळी होत्या त्या चाळीसुद्धा वाहून गेलेल्या आहेत असं पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे जनावरे मित्रांनो पाण्यामध्ये वाहून गेले आहेत, काही ठिकाणी बांधून राहिल्यामुळे जागेवरती मरून पडले आहेत, मोठमोठे असे फुगून गेलेले आहेत आणि मित्रांनो मृत्युमुखी पडले आहेत. मित्रांनो, बरेच जनावरे बरेच जनावरांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, शेती पिकाचं नुकसान झालं आहे. पाहूयात मित्रांनो, कांद्याचा निलाव चालू झालेला आहे.
तेराशे एक गुट्या तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये
शेतकरी मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त आरतीवाले निलाव पाहायचा आहे.
तेराशे रुपये, तेराशे रुपये, डब्ल्यू बी तेराशे.
ओके शेतकरी मित्रांनो, तेराशे रुपये गेला आहे. दाखवतो, गोल्टी कांदा आहे. होय, काय गेला? दोन नंबर कांदा आहे, तेराशे रुपये गेला आहे. आणि मित्रांनो, जो एक नंबर मोठा कांदा दिसतोय तो अठराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आपण आता.
एकोणीस सौ, एकोणीस सौ, एकोणीस सौ.
एक हजार नऊशे रुपये चालू आहे, दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे मित्रांनो. पाहूयात, एकवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, दोन हजार शंभर रुपये,
साडे एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस सौ,
तेवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा जवळून दाखवतो,
तेवीस सौ, तेवीस सौ, बगर डिस्काउंट तेवीस सौ, तेवीस सौ झाले, तेवीस सौ, तेवीस सौ,
तेवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा पाहू शकता, कांदा क्वालिटी आहे, मोठा आहे.
अठरा,
अ, पाहू शकता मित्रांनो, अ, दोन नंबर कांदा आहे, दोन हजार रुपयाने गेलेला आहे. जवळून दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, हा कांदा जो पाहताय तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. अ, मित्रांनो, काल दोन हजार रुपयाने एक वक्कल फक्त गेलेलं होतं, आज तेवीसशे रुपयाने एक तर गेलं पाहायला मिळतंय. आणखीन पुढे वाढ होते का पाहूयात. याच्यापेक्षा चांगला कांदा आहे पुढे पुढे क्वालिटीचा तो पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हा जो दोन नंबर गोल्टा कांदा आहे दोन हजार रुपयाने गेलेला आहे. आणि मित्रांनो, जो तेवीसशे रुपयाने तुमचा आहे
हा, हे शेतकरी.
मित्रांनो, अ, हा दौंडचा कांदा आहे. हे शेतकरी आहेत. कितीने गेला कांदा हो?
तेवीस रुपये.
तेवीस रुपये गेला. आणि दोन नंबर?
तेवीस आणि वीस नाही गेला.
अ, दोन हजार रुपये गेला. ठीक आहे. दौंडचे गाव पेडगाव. ओके, भरपूर कांदा असेल तुमचा है ना? कोणता कांदा हा? येलोरा. ठीक आहे, धन्यवाद. अ, मित्रांनो, हा तेवीसशे रुपये गेलेला कांदा हा दौंडचा आहे. पाहूयात पुढे आणखीन. दोन हजार पंचवीस रुपये चालू आहे हा कांदा.
बी एस आर के दो हजार पच्चीस बी एस आर
दोन हजार पंचवीसने गेलेला आहे.
अठरा सौ अठरा
अठराशे रुपयाने हा गेलेला आहे.
अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ.
चला चला.
रोज बोल रहा ना, तू टच करना नहीं मेरे को. मैं सव्वा सात को रहता क्या?
दोन हजार पंचवीसने गेलेला आहे कांदा. जवळ जवळून दाखवतो मित्रांनो, पाहू शकता.
ये अंदर नऊ बजे दोन हजार पंचवीस.
साडे अठरा, साडे अठराशे रुपयाने अ, गोल्टी गेलेली आहे मित्रांनो. क्वालिटी आहे गोल्टीला. पाहूयात हा मोठा कांदा का रेट जातो.
दस पाकिट है दस.
तेवीसशे रुपयाने गेला आहे मित्रांनो. अ, दहा गोण्याचं वक्कल आहे. अ, मित्रांनो, कांदा पाहू शकता, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे. तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. अ, मित्रांनो, कांदा थोडा पत्ती थोडी काळी पडत असली तरी मोठा आणि क्वालिटी थोडी आहे, पण मिक्स कांदा सुद्धा काळा पडलेला आहे, तरी तेवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अ, तुम्हाला काय वाटतं, आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे का नाही वाटतंय? मला तर सुधारणा आहे वाटतं मित्रांनो. पाहूयात अ, आता पुढे आणखीन एक दोन वक्कल आणि दुसऱ्या आडतीवाल्यावर जाऊयात आपण.
साडे सव्वा सात रुपये काहीतरी अ, चिंगळी कांदा गेलेला आहे लहान, पाहू शकता. साडेसात साडेसातशे रुपयाने गेली आहे चिंगडी. जाऊयात मित्रांनो आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
सव्वा सोळा हजार रुपये, सव्वा सोळा हजार रुपये.
हो.
हा, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये.
अ, शेतकरी मित्रांनो, आपण अ, लाल कांदा जो पांढरा नवीन आलेला आहे त्याचाही निलाव पाहूयात आणि पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात आणि लाल कांदा जो नवीन बाजार बाजार येत आहे आता सध्या त्याचा निलाव पाहणार आहोत. अ, मित्रांनो, अ, जास्तीत जास्त वेळ पाहूयात अ, पांढरा कांदा निलाव आणि त्यानंतर लाल कांदा निलाव पाहूयात. मित्रांनो, अ, इथं दिसतोय लाल कांदा नवीन आलेला, पाहू शकता. अ, त्याचा निलाव पाहणार आहोत आपण आणि अ, हा पण लाल कांदा नवीन आहे, त्याचा निलाव पाहणार आहोत. पण सध्या अ, पांढरा कांदा निलाव चालू आहे, त्याचा निलाव पाहूयात आपण काय रेट जातो आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याचा निलाव पाहूयात. नऊशे रुपये चालू आहे. एक हजार रुपयाने पांढरा कांद्याची अ, लहान गोलटी आहे. पाहूयात हा अ, लाल कांदा पांढरा कांदा दिसतोय, काय रेट जातो.
साडे
साडे चौदाशे रुपये चालू आहे.
चौदा, साडे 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 साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा.
मित्रांनो, आता अ, साडे चौदाशे रुपये चालू आहे आणि त्यानंतर अ, लाल कांदा जो नवीन आलेला आहे त्याचा निलाव पाहूयात.
साडे चौदा, साडे चौदा, साडे
अ, शेवटी पंधराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आता लाल कांद्या निलाव.
ए
मित्रांनो, लाल कांदा आहे, नवीन आहे, सहाशे रुपये चालू आहे. मित्रांनो, अ, पावसामध्ये कांदा हा थोडा खराब झालेला दिसतोय, पण कलर चांगला आहे. सहाशे रुपये चालू आहे.
छह सौ रुपये छह सौ छह सौ छह सौ छह सौ रुपये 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 छह सौ रुपये
सहाशे रुपयाने गेलेला आहे.
साढ़े सात, पौने आठ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, सव्वा आठ, साढ़े आठ, सात, पौने आठ, हाँ, आठ सौ रुपये, सव्वा आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, पौने नौ, पौने नौ, पौने नौ, पौने नौ, पौने नौ. हाँ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ झाले क्या? नौ सौ रुपये कोणा यार तुम्हाला?
नऊशे रुपये चालू आहे. अ, लाल कांदा आहे मित्रांनो, पण मीडियम गोल्टी टाईप कांदा आहे. नऊशे रुपयाने गेलेला आहे. जवळून दाखवतो मित्रांनो. अ, लाल नवीन कांदा जो सध्या मार्केट येतोय, मार्केटमध्ये येतोय, त्याला भाव कमीच पाहायला मिळतोय. मित्रांनो, अ, जो उन्हाळ कांदा आहे त्याला सध्या चांगला दर मिळतोय असं वाटतं अ, काही लॉटला. मित्रांनो, पाहूयात आणखीन पांढऱ्या पांढऱ्या कांद्याचा नि- निलाव आणि सांगूयात आज सरासरी मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे.
पंद्रह सौ पचास रुपये जाते, पंद्रह पचास जाते, अरे गिरे देख रहे, पंद्रह पचास, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा राहुल जाने का पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये रोज.
पंधराशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे कांदा, पाहू शकता कसा आहे.
दोन मिनिटं मैदान लावते.
मित्रांनो, अ, याच्यापेक्षा मोठा कांदा आहे, ते पुढे आपण पाहूयात. मोठा पण आहे आणि क्वालिटी पण दिसते.
सव्वा चौदा, पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा चौदा पंचवीस, चौदा सौ पचास, पंच्याहत्तर, पंधरा सौ दस, वीस, तीस, पंधराशे तीस रुपये राहुल.
ए, पडतील
काय बोलो जी, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, तीन सौ, साढ़े तीन, चार सौ, चार सौ रुपये जान दे, चार सौ, चार सौ.
मित्रांनो, अ, कांदा डागील दिसतोय, चारशे रुपयाने जात आहे, पाचशे रुपयाने गेलेला आहे. डागील कांदा आहे, पाचशे रुपयाने गेलेला आहे. आणि मित्रांनो पाहूयात, अ, चांगला कांदा दिसतोय, मोठा आहे, काय रेट जाते बघूयात.
चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळा जाते, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये. थोडा शेतकरी
सोळाशे पन्नास रुपये चालू आहे. गोणी आणखीन फोडत आहेत.
थोडा शेतकरी कोणाचा हे? चौदा हजार, ग्यारह, बारा, तेरा, तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, पंधरा पंचवीस, पचास, पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा, सोळाशे, सोळाशे रुपये जान दे, सोळाशे, सोळाशे, सोळाशे करा. हा खाली सौ, दीड सौ, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, तीन, साडेतीन, चार सौ, चार, सव्वा चार, साडेचार, पाच सौ रुपये.
अ, साडेचारशे रुपयाने डागेल खराब कांदा गेलेला आहे. मित्रांनो पाहू शकता खराब.
काय बोलो जी, हजार पचास, ग्यारह, साडे ग्यारह, बारा, साडे बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, सतरा पन्नास, सतरा पन्नास, अरे सतरा पन्नास, सतरा पन्नास, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास, अरे सतरा पन्नास, सतरा पन्नास, सतरा पन्नास करा.
साडेसतरा.
सतराशे पन्नास रुपयाने गेलेला आहे.
हा पाच सौ, साडेपाच, छे सौ, साडेछे, साडेछे, पावणे सात, सात सौ, सव्वा सात, सव्वा सात रुपये. हा बारा, साडेबारा, तेरा, तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, सोळा पच्चीस, सोळाशे पच्चीस रुपये.
मीडियम दोन नंबर कांदा आहे, साडे पंधराशे रुपये चालू आहे. सोळाशे रुपये, सोळाशे पंचवीस रुपये गेला आहे. मित्रांनो दोन नंबर कांदा आहे, पण क्वालिटी चांगली असल्यामुळे चांगला गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो एक दोन वकर आणि मोठ्याचे.
साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा,
हा पण दोन नंबर कांदा दिसतोय, गोल्टा आहे, मोकल साईज.
तीस, साडे सोळा, साठ, सत्तर, अस्सी, सोळाशे ऐंशी कर सिक्के.
सोळाशे ऐंशी रुपये गेलेला आहे. दाखवतो कांदा जवळ मित्रांनो.
हा सोळा पाकिट, सोळा पाकिट.
सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा रुपये जाने, सतरा, सतरा राहुल, सतरा सो सतरा, दस, बीस, तीस, चाळीस, पचास, साठ, अठराशे दहा, अठराशे दहा रुपये, अठराशे दहा रुपये, अठराशे दहा रुपये झाले, अठराशे दहा, अठराशे दहा
अठराशे दहा रुपये गेलेला आहे.
काय बोललो?
कशा आहे क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हेने पण आठ, हेने पण आठ, हेने पण आठ, सोळा, सोळा, सोळा.
काय बोललो जी? हजार ग्यारा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सव्वा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये कर वीस.
अठराशे रुपयाने गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी कशी पाहू शकता.
चौदा जाने, चौदा, चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, पंधरा, चौदा, पन्नास, चौदा पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंधराशे, दहा,
दहा पाकिट, दहा पाकिट.
तर शेतकरी मित्रांनो आज
पन्नास.
आवक ही सत्तर गाडी होती, पण मित्रांनो सध्या परिस्थिती जर पाहिली तर आज चांगली वाटते बऱ्यापैकी.
हा ये बोलो जी, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधरा जाने, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, साडे सोळा जाने, साडे सोळा, साडे सोळा करा.
शेतकरी मित्रांनो आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तेवीसशे रुपयेपर्यंत एक दोन वकल गेलेले पाहायला मिळत आहेत. दोन हजार रुपयाने आज दोन नंबर कांदा सुद्धा भरपूर गेला आहे. म्हणजे आज मित्रांनो कालच्या तुलनेमध्ये जर पाहिलं, शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर आज बाजारभावामध्ये शंभर रुपयाने सुधारणा पाहायला मिळते. आणि पांढरा कांदा सुद्धा मित्रांनो चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला पाहिलेला आहे. एखादा वट वकल मित्रांनो पांढऱ्या कांदा जाऊ शकतो दोन हजार रुपयेपर्यंत.
पण मित्रांनो, पावसामुळे भरपूर शेती पिकाचं नुकसान आहे, त्यामुळे आज बाजारभावामध्ये सुद्धा थोडी सुधारणा पाहायला मिळते आणि आवकसुद्धा घटलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये बाजारभावामध्ये सुधारणा होईल का याविषयी आपण नक्की माहिती घेऊया. धन्यवाद.